नमस्कार, मी अनिल. आज आपण पाहूया मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण जी योजना आहे याची जी आपण ई के वाय सी केली किंवा तुम्ही जी के वाय सी केलेली आहे ही आपली शंभर टक्के झाली किंवा नाही हे आपल्याला स्वतः चेक करता येते. आता याची जर लिंक जर पाहिली आपण, ही लि लिंक इथे मी खाली तुम्हाला दिलेली आहे किंवा इथून जर तुम्हाला अवघड जात असेल तर मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण तुम्हाला लिंक दिली, तुम्ही त्या लिंकवर डायरेक्ट जाऊन आपण आपली के वाय सी चेक करू शकतो. जसं की सुरुवातीला तुम्ही त्या लिंकवर गेल्यानंतर तुम्हाला अशी एक वेबसाईट इथं ओपन होणार, ई के वाय सी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. एकदम सोपी प्रोसेस आहे, तुम्ही स्वतः करू शकता. नाही जमलं तर मला पाठवा आधार नंबर, मी तुम्हाला करून दाखवेल, ठीक आहे, किंवा मी सांगेल तुम्हाला. याच्यामध्ये सुरुवातीला विचारते आपल्याला लाभार्थी आधार क्रमांक. याच्यामध्ये आपला आपला जो बारा अंकी आहे, म्हणजे ज्या महिलेचा आपल्याला चेक करायचं आहे तिचा याच्यामध्ये आपल्याला आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर इथं कॅप्चा आहे, इथं हा जो कॅप्चा आहे हा इथं तुम्हाला टाकायचा आहे. इथं खाली त्यानंतर इथे एक ऑप्शन दिसते आपल्याला, मी सहमत आहे. या मी सहमत आहे ऑप्शनवरती आपल्याला जाऊन इथं टिक करायचं आहे आणि ओ टी पी पाठवा हे जे खाली ऑप्शन दिसते याच्यावरती जायचं आपल्याला. जसं की याच्यामध्ये आता मी माहिती टाकली, इथं एक आधार नंबर टाकला, मला ज्याचा चेक करायचा त्याचा, इथं आपण हा जो कॅप्चा हा इथं कॅप्चा पण टाकला आहे. इथं मी मी सहमत यावरती केली आणि इथं ओ टी पी जे आहे ओ टी पी पाठवा याच्यावरती आपण क्लिक करणार किंवा दाबू आपण त्याच्यावरती. जसं आपण केलं त्याच्यामध्ये लगेच इथं आपल्याला असं वॉर्निंग नाव आहे इथे आपल्याला की या आधार क्रमांकाची ई के वाय सी पूर्ण झालेली आहे, म्हणजे याचा अर्थ की याची के वाय झाली, याची परत करायचं काम नाही आपल्याला. असं तुम्हाला ज्या नंबरचं कन्फ्युजन असेल त्याचं तुम्ही के वाय सी चेक करू शकता, किंवा जर नाही नाही झाली तर मग समोर तुम्हाला याच्या समोरची प्रोसेस तुम्हाला माहिती आहे किंवा याचा व्हिडिओ आपण ऑलरेडी केलेला आहे ते तुम्हाला विचारेल. मग तुमचा पतीचा आधार नंबर, ओ टी पी वगैरे विचारेल. समोरच्या खूप साऱ्या गोष्टीचा स्पेशल एक व्हिडिओ आहे, तो तुम्ही तो बघू शकता. ठीक आहे, thank you.